महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो, पंचांग प्रणाम करतो. आपणा सर्वांना सप्रेम जय भीम करून या मध्यम प्रतिभा मध्यम मार्गाविषयी, आर्य अष्टांगिक मार्गाविषयी आपण जाणून घेत असताना मला असं वाटतं की आपण पाच उपादान स्कंद जे आहेत ते आपण प्रथमतः सूक्ष्म सूक्ष्मतः त्याचं निरूपण करून बघूया. कारण सातत्याने पंचस्कंद हे आपण शब्द वापरतो, पण त्यातला अर्थ, गर्भित अर्थ आपल्याला कळत नाही. तर पंचस्कंद काय आहेत? हा शब्द सर्वश्रुत आहे, परंतु याचा गर्भित अर्थ आपल्याला माहीत नाही. पंचस्कंद म्हटलं म्हणजे राम, नाम आणि रूप या दोन संकल्पना पुढे येतात. नाम आणि रूप. नाम हे चैतसिक आहे आणि रूप हे भौतिक आहे. Mind and matter. तर माइंड काय आहे की मनाचे स्कंद, विभाग, खंड, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान हे चार आहेत. आणि रूप हे पाचवं, पाच स्कंद. आणि आसक्तीमध्ये गुरफटल्यानंतर ते उपादान स्कंद दुःखात लोटतात. तर ते दुःख दूर करण्याचं सूक्ष्म ऑपरेशन भगवंतानी या आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून की आपल्याला सुख, समाधान आणि निब्बाण मिळेल. तर हे वेदना काय आहेत? जसं आपण बघितलं की रूपाचे हे भौतिक रूप आहे, याचे पृथ्वी धातू, आप धातू, जल धातू, वायू धातू, अग्नी धातू आहेत. हे चार महाभूत पृथ्वी, जल, अग्नी, वायू यापासून शरीर बनलेलं आहे. मृत्यू झाल्यानंतर ते सडतं आणि त्याचं विघटन होऊन पुन्हा ते त्या धातूमध्ये संक्रमण करतात, मिश्रण होतं त्याचं, त्याचे समाविष्ट समायोजन होतं. याच पद्धतीने मृत्यूनंतर चित्त, चित्त म्हणजे एनर्जी आहे. वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान यापैकी चित्त चेतना आहे. ती संपला म्हणजे माणूस मेला आणि ते चित्त एनर्जी पुन्हा दुसऱ्या एनर्जीमध्ये रूपांतरित होती, संक्रमण होतं तिचं. तर या पद्धतीने नाम आणि रूपाच्या प्रपंचाने हे सगळं विश्व पुढे चालतं. हे दुःखचक्र, हे भवचक्र निर्माण होण्याचं सातत्याने हे भवचक्र आहे, हे पुढे पुढे सरकत असतं. तर डोळ्यांनी रूप बघितल्यानंतर त्या रूपाविषयी आकर्षण निर्माण होणे, किंवा द्वेष निर्माण होणे, द्वेष दूर करण्याची आसक्ती आणि आसक्ती जवळ करण्याच्या दोन्ही आसक्ती आहेत. तर रूप बघितल्यानंतर त्या संवेदना निर्माण होतात, वेदना निर्माण होतात. वेदना प्रामुख्याने या एकशे आठ वेदना आहेत, सुखद आहेत, दुःखद आहेत आणि असुखद अदुःखद ह्या प्रामुख्याने तीन वेदना प्रमुख आहेत. या वेदनाला तटस्थ भावाने जाणणे शिकणे हाच धम्म आहे. रूपाला बघताच वेदना निर्माण होतात, वेदना निर्माण होतात, दुसरं स्कंद वर डोकं काढते, ते म्हणजे संज्ञा. संज्ञाचं काम आहे विजानन, जाणणे, कल्पना करणे, निष्कर्ष करणे आणि त्याचं मूल्यमापन करणे. आणि संवेदना ह्या क्षणिक आहेत, उत्पन्न होतात, मनाच्या अवस्था आहेत, सुखद दुःखद, त्या शरीरावर देखील परिणाम करतात. शरीर आणि मन हे एकमेकावर आधारित संप्रदान हे सगळं सोबत हे चक्र चालतं. त्यानंतर तिसरं जे स्कंद आहे, जे की उपादान स्कंद, ते वरती डोकं काढतं, ते म्हणजे संस्कार. त्याचा वैशिष्ट्य गुणवैशिष्ट्य आहे प्रवृत्ती आणि मनाचा कल यावर प्रतिक्रिया करणे. आणि ते प्रतिक्रिया क्रिया केल्यानंतर विज्ञान हे मनाचं चौथं स्कंद, नामरूपातील नामातील हे चौथं स्कंद विज्ञान, हे लगेच ऍक्टिव्हेट होतं, वरती डोकं काढतं आणि चिंतन हे सातत्याने लगेच करायला लागतं. ते योग्य चिंतन करत नाही म्हणून दुःख होतं, संवेदना दुःखी होतात. ते योग्य चिंतन ज्यावेळेस करेल त्यावेळेस सुख निर्माण होतं. ते ज्यावेळेस समतेत राहील त्यावेळेस शांती आणि सुख मिळतं. तर या पद्धतीने आपण बघितलं की वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान हे चार स्कंद आहेत सगळं जीव जीवित सजीवांचे. आणि पाचवं आहे रूप. असं नाम रूप असा मिळून हा संसाराचा गाडा पुढे जातो. या दुःखचक्राचा, भवचक्राचा सातत्याने हा परपंच पुढे जातो, गतिमान होतो. याला आपण तटस्थ भावाने, सम्यक भावाने जाणून आपण सुखी होऊ शकतो, सुख आणि समाधान प्राप्त करू शकतो आणि अंतिमतः निर्वाण प्राप्त करू शकतो. निर्वाणगामी प्रतिपदाचं सर्वांना आकलन हो, सगळ्याचं मंगल हो, कल्याण हो. धन्यवाद. थांबतो. Thank you.